मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. राज्यभरातील मराठा समाजाच्या हजारो बांधवांना घेऊन ते येत्या 29 ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चासह धडकणार आहेत. या मोर्चात मोठ्या संख्येने आंदोलक सहभागी होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या काळातच मुंबईत गणेश उत्सवाची धूम सुरू असणार असल्याने प्रशासनासमोर मोठं आव्हान उभं राहणार आहे. मनोज जरांगे यांचा मोर्चा 27 ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथून निघणार आहे. 2 दिवसाच्या प्रवासानंतर ते 29 ऑगस्ट रोजी रात्री मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचतील. त्यांच्या या प्रवासात हजारो मराठा बांधव सहभागी होणार असल्याचं चित्र आहे. मनोज जरांगे 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीतून शहागड फाटा, साष्ट पिंपळगाव, आपेगाव, पैठण कमान, घोटण, शेवगाव, मिरी नाका, पांढरी पूल, अहिल्यानगर बायपास, नेप्ती चौक, आळेफाटा, शिवनेरी किल्ला या मार्गे येणार व शिवनेरी येथे मुक्काम करणार आहेत. तसेच 28 ऑगस्टला शिवनेरी किल्ल्यावर दर्शन घेऊन राजगुरुनगर, खेड, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर या मार्गे मुंबई आझाद मैदानावर पोहोचणार आहेत. या मार्गावर प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाकडून जरांगे यांच्या स्वागताची जोरदार तयारी केली जात आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण व शहरी भागात चलो मुंबई अशी हाक दिली जात आहे. गावोगावी चावडी बैठका घेऊन समाजबांधवांना मुंबईला हजेरी लावण्याचे आवाहन केले जात आहे. धाराशिव, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या भागातून मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव मुंबई गाठणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर या मोर्चाचा मुख्य कार्यक्रम होणार असून प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची मोठी फौज तैनात करण्याची तयारी सुरू केली आहे. मनोज जरांगे यांनी स्पष्ट केले आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालेच पाहिजे. सरकारने 26 ऑगस्टपर्यंत ठोस निर्णय घेतला नाही तर 27 ऑगस्टला आम्ही मुंबईकडे रवाना होऊ. 29 ऑगस्ट रोजी हजारोंच्या संख्येने मराठा बांधवासह आझाद मैदानात धडकू. त्यामुळे राज्य सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. एकीकडे मुंबईत गणेश उत्सवाची तयारी असताना दुसरीकडे मराठा आरक्षणाचा मोर्चा, यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षेवर ताण येणार आहे.